ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो. जो निस्वार्थी बुद्धीने प्रेम करतो त्याला आनंद खास मिळतो. घेणारा मी जेव्हा देणारा होतो त्यावेळेस त्याला खरा आनंद प्राप्त होतो. नमस्कार. आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नरशहर या आपल्या मठाचे स्वामींचे लाडके सेवेकरी, गोरगरीब रुग्णांच्या मदतीला धावून जाणारे, त्यांना मदत करणारे, त्याचबरोबर कॅन्सर रुग्णांना व वृद्धांना मदतीबरोबरच मायेने जपणारे, अनाथांबरोबरच मुक्या जनावरांसाठीही कार्य करणारे व आपल्या मठाच्या 1008 कोटी नामजप संकल्पासाठी फार मोठे योगदान देणारे, प्रत्येक रुग्णासाठी ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करून स्वामींकडे रुग्णांच्या उत्तम आरोग्यासाठी विनंती करणारे असे श्रीयुत बागी यांना घाटकोपर प्रगती मंच तर्फे घाटकोपर भूषण 2023 हा पुरस्कार देण्यात आला.
गोष्टी आहेत, कारण आता मॅक्झिमम हे आपलं काम 95 पासून चालू आहे. तुमचा काही जणांचा याच्यामध्ये जन्म पण झालेला नसेल. 95 पासून आपल्या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि त्याच्यामध्ये आता जवळजवळ 27 ते 28 वर्ष झाले आहेत आणि या 28 वर्षामध्ये आता माझं काम फक्त मीडिएटरचं राहिलंय. आणि हा जो आपण पुरस्कार मला दिलाय तो मी माझ्याबरोबर जे प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे किंवा काइंड किंवा इन काइंड मध्ये जे काम करतायत त्या सगळ्यांना सुपूर्द करतोय. कळलं? कारण आता कसं झालंय, आता मला आपल्याला माहिती आहे की आता उदाहरणार्थ एखादी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीला काहीतरी आपल्या घरामध्ये एखादा प्रसंग आहे म्हणून डोनेशन द्यायचं आहे, बरोबर, किंवा इन काइंड मध्ये काम करताय, त्यांना माहित नाही कुठे द्यायचं आहे. आणि त्याच्यामुळे आपण काय करतो, आपल्याला माहित आहे आज कुठे कुठल्या कुठल्या कॅन्सर पेशंट आपण, आणि तुम्हाला हे पण सांगतो, आपले जवळजवळ 20 ते 25 स्पॉट्स आहेत. म्हणजे कॅन्सर पेशंट धर्मशाळा, वृद्धाश्रम, अनाथाश्रम, गोशाळा या सगळ्या पकडून आपल्याकडे जवळजवळ 20 ते 25 स्पॉट्स आहेत. आणि मी अगोदर हे फेसबुक किंवा व्हॉट्सअपला पण टाकत नव्हतो, पण आता कसं झालंय, मी जरी बँकेमध्ये चीफ कॅशियर म्हणून कामाला असलो तरी पण मी सगळीकडे फायनान्शियली पुरेसा पडू शकत नाही. त्याच्यामुळे आणि दोन गोष्टी आहेत. आता आमचा प्रशांत बडे म्हणाला त्याप्रमाणे जे कॅन्सर पेशंटच्या एंटरटेनमेंटसाठी आपण जो गाण्याचा कार्यक्रम करतो तो एक गाण्याचा कार्यक्रम सोडला आणि ते मगाशी अनाथाश्रम आहे किंवा आदिवासी वसतिगृह आहे तिकडे आपण शिक्षकांना घेऊन जातो, या दोन गोष्टी सोडल्या तर प्रत्येक ठिकाणी पैसा लागतो आणि ह्या सगळ्या ठिकाणी मी एकटा फायनान्शियली पुरेसा पडू शकत नाही, म्हणूनही आपण व्हॉट्सअप किंवा फेसबुकला टाकतो. तर जेणेकरून कसं सगळ्या पब्लिकला समजतं. आणि आपलं कसं, मी कुठल्याही म्हणजे जे ज्या धर्मशाळा किंवा आहे तिथे ट्रस्टींना कधीच देत नाही, डायरेक्ट जातो, प्रत्येक कॅन्सर पेशंटला जाऊन भेटतो आणि प्रत्येक कॅन्सर पेशंटला मदत करतो. तर आता याच्यामध्ये
श्रीयुत बागी यांचे आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नरशहर या आपल्या मठातर्फे हार्दिक अभिनंदन. तुम्ही असेच कार्य करत राहो हीच आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ.